Hello guys, Ghanshyam Patil या चॅनल तुमचं स्वागत आहे. आजचा दुसरा दिवस आहे गणपतीचा आणि आता आम्ही आलेलो आहोत इथं बामणडोंगरीला. ही केळ्यांची फॅक्टरी आहे. इथं हे फ्रीजर आहेत मोठं, तीन मोठे फ्रीजर आहेत, 1 2 आणि 3, 3 ते 4 आहेत फ्रीजर आहे चालू आहे आतमध्ये. असं मोठं फ्रीजर असतात, असे केळं पूर्ण ते कच्चे असतात, त्यांना पिकवतात. यो आणि वाटतं पिकलिंग केली वाटतं, काय तर काय आहे केली नाही, सॉरी डाळिंब पण आहेत, डाळिंब पण फ्रीजर ठेवतात. यो फ्रीजर आहे, असं दोन फ्रीजर आहेत मोठं, 2 नाही 5 आहेत. इकडं आलेलो आहे म्हणलं झोल पाया पडायला. आता 12:30 वाजता आरती झाली आहे 12ची. आज बघूया काय आहे रात्री. आणि आमचा बॅनर लावलेला आहे, बाळमित्र मंडळ वहाल गौरा गणपती निमित्ताने सर्व गणेश बाप्पांचे हार्दिक स्वागत, शुभेच्छुक स्काय 11 न्यू स्टार वहाल आणि संग्राम 11 नितलस. ह्या बोलतो 6 वर्ष आलं, मला तर पहिल्यांदा समजला. 6 वर्ष झालं बोलतं काय फॅक्टरी इथं आहे केल्यांची. आता आम्ही आलेलो आहोत पनवेलला, पनवेलच्या राजाला भेटायला. तर आता निघालेल्या बाप्पाची मिरवणूक, तिथे जातो आणि पाया पडतो. 11 वाजता घेतलेला मका आणि शेंगा पिक्का घेतला गावाला. हे बघता नुसतं जरा हातभार लावा. इथं काकाचा खाता येत बघा.
4.
जो बघा कसं घेतय, बघून बघून घेतय. मक्की हो सार्थक बघ बाबा, सार्थक बघ.
सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा.
हा thank you thank you. मला वाटतं लय टेन्शन आलाय असं वाटतंय. कसला टेन्शन आलाय? माझ्यासोबत आहे निकेश शेठ म्हात्रे यांची पोरगी स्वामिनी. नाच नाच नाच, ए उडी मार उडी मार उडी मार, ये परत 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 परत, ए बस बस. आता आरती आहे 12ची, आरती करायला घेतील, बघूया.
पण सुरुवात झालेली आहे बारकी मुलांची. तिकडे पावडर टाकायची. हे बघा, त्याचं तोंड बघा. बबलू,
अरे तर कर कर बाबा.
हे बघा हिमांशू. देवल्या देवल्या, सॉरी हिमांशू नाही. आज कौस्तुभ पाटील परत एकदा टाकत आहे. कौस्तुभ पाटील परत एकदा घेतलेले आहे आज. बघा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. कौस्तुभ पाटील 13 शेंगा शिकलेल्या आहेत. अजून हळूहळू येत आहेत. बब्बूल घे, थोडीफार घे बब्बूल. आज 1:30 वाजता घेतलेला आहे तलाईला फ्रेंच फ्राईज. ए बाबा ए, आयसं नको तो याच्या वत तो मामा आज उघडा बिगडा म्हणजे उघडा नाही, शर्टाची वाट नाकारली मामाने. मामा आज कसं काय मग?
ठीक आहे आज.
ठीक आहे का?
आज मजेशीर आहे.
चालेल हो.
आपला कालचा ब्लॉग बघला का तुम्ही?
<laughs>
कसे शिकत होतो.
आता 2 वाजले, 1:30 वाजलेले आहेत. आता मी घेतलेला आहे फ्रेंच फ्राईज चालायला एक बघा फ्रेंच फ्राईजचे बॉक्स.
अरे या काय आणला अशी?
एक कुछ चांगलेला दोन्ही पण दोन झाला का?
पहिले यो 6 mm.
बरं, आता फ्रेंच फ्राईज टाकत आहे. सर आपण थांब थांब
हे आवड. तू टाक, तू टाक, तू टाक, तू नको बघू.
बस.
टाक टाक टाक.
काय 200 ये 200 मामा तुला वाटतं 200? हे अजूनच हजारच्या वरती असतील.
नाही आदर्शवरती.
बाय. अरे काहीच नाही केला सर्वेश, काय सांग ना.
कोण कोण यो?
हा पान टाकलाय.
आम्ही खास तलोद्याला गेलो होतो फेस वनला हे प्राईस आणायला. सिद्धूने बघा हा सजावट केलेली आहे प्राईस काढायसाठी. वार्तालाप चालू आहे मामाच्या आणि गौरवबाईंची. मामा झाला खोकला. आदित्य बोलतो का मी लय तिखट खाल्लाय बोलतो.
आता असं.
पेरी पेरी मसाला टाकलेला आहे.
लालीपाप लागे.
मुन्ना बाय.
तुमचा आहे ना तो, आमचा नाही बाबा.
कॉर्न घेतलेले आहेत खावाला, सगळे कॉर्न खाल्लेले आहेत पण कॉर्न वाले कॉर्न वाले नुसतं पाणी बिणी घेता. मामा इथं भडकेस घेत आहे, सिद्धू करतोय. माझी बारी झालेली आहे.
काय टेन्शन नाही.
सिद्धू टाकत आहे आता भजी आणि मी काढायला आहे आणि भाऊजी बसलं. सिद्धू धंदा टाकणार का?
बोला शेट. नाही नाही, धंदा धंदा नाही. नाही, असंच आपला शॉक आहे रे.
हो, हे बघा आलेला आहे वास का आदमी.
मजा
पिझ्झा पिझ्झा आता पिझ्झा आलेला आहे.
कोणी हात लावू नका, पहिला फोटो काढू द्या.
डॉमिनोज पिझ्झा, पिझ्झा आणि तिकडे भजी झालाय, कांदा भजी आणि थंडा पण आणलाय. आज मला वाटतं एकटाच ब्लॉग बनवते, कारण का आज चौघ चौघ ब्लॉगर आहेत पण त्याची एकटाच बनवतोय.
चिकन वाढला पाहिजे असं.
मागवले आहेत रात्रीच्या 20 पिझ्झा आलेले आहेत. थांबा थांबा, 20 पिझ्झा आहेत.
भजीचा काम बाकी आहे.
ओके.
सगळं सेम मजा.
हां, 5 वाजून 37 मिनिटं, 5:30 झालेले आहेत. आता आम्ही चाललो आहोत घरी. इथं कोण नाही, आम्ही चौघाच जण आहोत. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करा.
आणि कमेंट पण करा.
चला, बाय बाय.